महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेली आहे. आज त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. असं असताना एकेकाळी भाजपनं आरोपांचं रान पेटवल्यामुळेच अशोक चव्हाणांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. चव्हाणांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागणारा तो आदर्श घोटाळा नेमका काय आहे ते जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही trending topics ला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अशोक चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री असताना आदर्श घोटाळा उघड झाला होता. कारगिल युद्धातील विधवांसाठी तयार झालेल्या आदर्श सोसायटीत नातेवाईकांना फ्लॅट दिल्याचा त्यांच्यावरती आरोप करण्यात आला होता. त्यामुळे दोन हजार दहा मध्ये त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं. देवेंद्र फडणवीसांनीच सीबीआयला अशोक चव्हाणांविरुद्ध खटला भरण्यासाठी परवानगी देण्याची शिफारस राज्यपालांकडे केली होती. मात्र राज्यपाल के शंकर नारायण यांनी ही परवानगी नाकारली होती. त्यानंतर फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर या प्रकरणाची माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली चौकशी करण्यात आली होती. यावेळी मिळालेल्या अधिक माहितीच्या आधारावर खटल्याची परवानगी सीबीआयनं मागितल्यावर तत्कालीन राज्यपाल सी विद्यासागर यांनी दिली होती. दरम्यान यानंतर अशोक चव्हाण यांनी फडणवीस सरकार आणि राज्यपालांविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यावेळी न्यायाधीश रणजित मोरे आणि न्यायाधीश साधना जाधव यांच्या खंडपीठानं तेवीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी राज्यपालांनी खटल्यासाठी दिलेली परवानगी रद्द ठरवली होती. सीबीआयला नवीन पुरावे मिळाले नाहीत आणि पुरेसे व सबळ पुरावे नसल्याचं कारण यावेळी देण्यात आलं होतं. त्यानंतर सीबीआयनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. तेव्हापासून आतापर्यंत हे प्रकरण थंड पडलेलं आहे. सीबीआय आणि ईडी या दोन्हींनीही चव्हाण यांना या खटल्यात आरोपी बनवलेला आहे. परंतु खटला मुंगीच्या वेगानं पुढे जात आहे. आदर्शची जमीन एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धातील वीरांना आणि युद्धाच्या विधवांना देण्यात आली होती. परंतु चाळीस टक्के नागरिकांना बेकायदेशीरपणे सदनिका मिळाल्याचा आरोप होता. या घोटाळ्यात तत्कालीन महापालिका आयुक्त जयराज फाटक यांच्यासह बारा नागरी सेवकांची नावं आहेत, ज्यांना अटक करण्यात आली होती. असेच रोजचे राजकीय घडामोडी पाहण्यासाठी trending topics ला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.